आता ते गावकीचा विचार करतात, पण भावकीला कुठेतरी विसरलेले आहेत.
भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. जयंतराव, त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण.
आवाजाचं देखणेपण ज्यांना लाभलं, सन्माननीय श्रीयुत जयंतरावजी पाटील साहेब.
आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील. आम्ही काही देखणे नाही आहे. वाळव्याला बोलवायचं, इथं बोलवायचं, आमचीच बिन पाण्याने करायची. ही देखना आणि आम्ही काय बिन देखणा आहे? तुला बघतोच, ये माझ्याकडे कस काय येते. त्या बघ, ह्या टाळ्या माझ्या मुलींच्या आहेत आणि मुलं ओ ओरडा, नुसतं ओरडा. शहाण्यांनो, ह्या जातील पुढं आणि मग मुली ठरवतील मला कसला मुलगा पाहिजे. आणि मग तुमची इतकी वाईट हाल होतील की ते तुम्हाला नाकारतील, हे ह्या मला चालत नाही, हा तर अजिबात चालत नाही. ते तुम्हाला ती विशेष बाब करावी लागेल. ती कोणतरी विशेष बाब करण्याचा अधिकार हा नियोजन खात्याला आहे. नियोजन खात्याचा मंत्री कोणतरी अजित पवार आहे वाटतं, तर त्याच्याकडे पाठवून द्या. त्याला मी सांगतो विशेष.